नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, या दिनानिमित्त आज खऱ्या अर्थाने तहसीलमध्ये एक चांगला उपक्रम राबवण्यात आला आहे. तहसील कार्यालयामध्ये भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या ठिकाणी अ, तहसीलदार परमेश्वर कासोळे यांनी देखील ह्या रक्तदान शिबिरात सहभागी होत अ, रक्तदान केलेले आहे. त्यांच्यासोबत महसूल विभागाचे अनेक अ, प- अधिकारी कर्मचारी यांनी देखील रक्तदान अ, शिबिरात सहभाग घेतला आहे. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन हे तहसील कार्यालयात करण्यात आलेलं आहे आज पंधरा ऑगस्ट अ, स्वातंत्र्य दिनानिमित्त. आणि यासाठी विशेष सहकार्य हे अ, श्री भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर रुग्णालय अ, शहापूर व नवजीवन अ, ब्लड सेंटर ठाणे यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. या शिबिरात अनेक अ, नेते मंडळी, अ, अधिकारी वर्ग असेल, अ, कर्मचारी, अ, पोलीस हे देखील सहभागी झाले. तसेच नवतरुण देखील या शिबिरात सहभागी होऊन रक्तदान करतात. एक अनोखा उपक्रम हा तहसील कार्यालयाच्या माध्यमातून आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त राबवण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आहे आणि आज अ, तहसील कार्यालयामध्ये रक्तदान शिबिर ठेवलं आहे. आज प्रत्यक्ष आपण देखील रक्तदान करताय, काय संदेश द्याल?
आज प्रथमतः मी सर्व तालुकावासियांना स्वातंत्र्य दिनाचा जो एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी तहसील कार्यालयातर्फे आपण रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आज आपण पाहत आहोत या वाढत्या धावपळीच्या जगामध्ये होणारे ॲक्सिडेंट, बदलतं आपलं जीवनशैली आणि यामुळे व- भरपूर लोकांना, ग्रामीण भागातील लोकांना त्या ठिकाणी रक्ताची गरज असते आणि त्याच अनुषंगाने आपण या ठिकाणी एक छोटासा संकल्प म्हणून तहसील कार्यालयातर्फे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. मी या निमित्ताने हेच सांगेल आणि रक्तदान हेच श्रेष्ठ दान ही जी उपमा आहे ती या ठिकाणी खरी करून दाखवावी असे आवाहन मी या ठिकाणी करत आहे.